ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत पहा, ही दुसरी पाकळी आपली इथे झालेली आहे. आता मी तुम्हाला पाकळी कशी जॉईन करायची ते दाखवणार आहे. आता आपण हा जो मोती आहे मधला, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, हा मोती आहे, ह्याच्यातून आपण परत सुई अशी बाहेर काढून घेणार आहे वरच्या दिशेने. हा मोती त्याच्या पुढचा, या पाकळीजवळचा हा मोती पहा, माझी सुई कुठे आहे मैत्रिणींनो, हे पहा, हा खालचा ब्राऊन मोती आहे, ह्याच्यातून आपल्याला परत सुई अशी वरती काढायची आहे. हे मोती खूप नाजूक आहे. हे पहा, अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आणि आता ही जी पाकळी आहे, ह्या पाकळीतनं एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढायची. आलं का लक्षात? एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, एक दोन तीन चार, सरळ रेषेतले चार मोती घ्यायचे. अशी पाकळी आपली सरळच आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे चार मोती आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला तीन मोती ओवायचे आहे. आता मी तीन मोती ओवून घेणार आहे. पहा, एक दोन आणि तीन, हे तीन मोती ओवून घेतले. आता आपले इथे सात मोती झाले. सात मोती झाल्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला सहाव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची परत. हा सहावा मोती, ह्याच्यातून आपण परत सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला एकच मोती ओवायचा आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं आपण पाकळी तयार करून घेतलेली आहे. आता आपण एकच मोती ओवून घेणार आहे. हा एक मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला ही जी शेजारची पाकळी आहे, ही शेजारची पाकळी एक दोन एक दोन तीन चार ह्या चार पाकळ्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पहा, एक दोन तीन आणि चार, ही अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, ही अशी आपली सूर्यफुलाची पाकळी इथे तयार झालेली आहे.
तुम्ही आता इथून असे पाकळ्या करत जा, मी तुम्हाला पुढचा दाखवते कसं करायचं ते. पहा, ही अशी आपली पाकळी तयार होते जॉईन झालेली. इथे सात मोती ओवायचे, सहाव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, परत तीन मोती ओवायचे, तीन मोती ओवल्यानंतर परत सहा मोती ओवायचे. अशा अशा पाकळ्या तुम्ही इथे करत या. मी तुम्हाला पुढचं दाखवते कसं करायचं ते. हे पहा, हे असं आपण इथपर्यंत करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही शेवटची पाकळी जॉईन करायची आहे. तर मी इथपर्यंत सुई बाहेर काढली ह्या एका मोत्यातून. तर आता एक दोन तीन ह्या तीस तीन मोत्यातून मी सुई बाहेर काढते. पहा, एक दोन आणि तीन, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला परत चार मोती ती, तीन मोती ओवायचे आहे. हे चार मोती आणि पुढे तीन मोती, ह्या पाकळीतले हे चार मोती, एक दोन तीन चार. आता तीन मोती मी ओवून घेणार आहे. एक दोन आणि तीन, हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला हा सातवा मोती बाजूला करायचा आहे आणि सहाव्या मोत्यातून सुई परत खालच्या दिशेने काढायची आपल्याला. पहा, ही अशी खालच्या दिशेने सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हिच्यामध्ये एक आता आपल्याला हिच्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा एक मोती ओवला. हा एक मोती ओवल्यानंतर एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून सुई आपली परत बाहेर निघेल. पहा, एक दोन तीन आणि चार, ही इथे आपली पाकळी झालेली आहे. हे पहा, हे असं आपलं सूर्यफूल तयार झालेलं आहे. दिसतं का मैत्रिणींना सूर्यफूल तयार झालेलं? मला कॉमेंट्सद्वारे कळवा. आता आपल्याला खाली सुई न्यायची आहे. आता आपल्याला देठ बनवायचं आहे सूर्यफुलाचं. तर ते देठ कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. पहा, आता आपली सुई अशी ह्या गोलातून खाली गेली. ही अशी आपण सुई खाली काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आणि आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, हा धागा इथे निघालेला आहे. आता आपण सात आठ मोती हिरवे ओवून घेणार आहे देठा करता. हां, हे पहा, एक दोन तीन चार पाच, सहा, सात आणि आठ. सूर्यफुलाचं देठ तिरपं असतं, असं वाकलेलं असतं नाही का मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. पहा, हे असं आपण आठ मोती ओवून घेतलेले. आता आपल्याला हा एक मोती सोडून ह्या स ह्या मोत्यातून सुई खाली न्यायची. पहा, हा एक मोती सोडून बाकी सगळ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर न्यायची. पहा, एक, दोन, तीन, सगळे हे मोती ह्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपलं हे फुलाचं देठ तयार झालेलं आहे. आता राहिले हे दोन मोती, ह्याच्यातून सुद्धा आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेत घेतल्यानंतर हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथे परत तीन मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि काय करायचं आता मैत्रिणींनो, हे तीन मोती आपण ओवून घेतल्यानंतर आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा खालचा दोन नंबरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा एक पिवळा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण. हे पहा, आणि इथे हे असं पॅक करायचं. माझा हा सूर्यफुलाचा प्रयत्न तुम्हाला आवडला का, मला सूर्यफूल जमलं का, ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवा हा मैत्रिणींनो, कारण मी सुद्धा नवीन प्रकारचं फूल शिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हे पहा, आता आपली सुई अशी ह्या मोत्यातून, पिवळ्या मोत्यातून आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. नाहीतरी नाही जमलं मैत्रिणींनो, इकडे आपण इकडे चार मोती ओवले ना, तर आपण परत इथे चार मोती ओवायचे असे. आणि हे पहा, मी तुम्हाला दाखवते, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली ना, ती सुई मी परत बाहेर काढून घेतलेली आहे पहा अशी. आणि आपण हिच्यात सुद्धा चार मोती ओवून घेणार आहे पहा, म्हणजे दोघी साईडला देठ छान दिसतं.
एक, दोन आणि तीन, हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला ह्या इकडच्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा पिवळा मोती पहा, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा असं आपलं सूर्यफूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. आता गाठ कशी पाडायची ते पण मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. हे पहा, इथून आपण सुई अशी घातली, अशी सुई ह्या गोलातून काढली. सुई ह्या गोलातनं काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा धागा इकडे आलेला आहे आणि इथे आपल्याला गाठ पाडायची आहे. आपण सुई खाली काढून घेतलेली पहा, ही अशी सुई आपली बाहेर निघालेली आहे. हे पहा, इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हे सूर्यफूल आपलं तयार झालेलं आहे. हे पहा सूर्यफूल, हे असे आपले दोन सूर्यफुलं तयार झालेले आहे. तुम्हाला सूर्यफूल आवडल्यास मला कॉमेंट्सद्वारे सांगा की फूल जमले की नाही ते म्हणून. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. हे पहा, असे मागे देठ तयार झालेले आहे. असे आपले दोन प्रकारचे सूर्यफुलं तयार झालेले आहे.